आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था असणाऱ्या सोलापुरातील पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सर्व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील शिक्षकांनी विविध मागण्यांसाठी एक मे महाराष्ट्र दिनापासून आमरण उपोषण सुरू केलं होतं. प्रशासन अधिकारी, प्राथमिक शिक्षण मंडळ, महानगरपालिका सोलापूर तसेच माध्यमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर व शिक्षण उपसंचालक पुणे यांच्याकडून होणाऱ्या कार्यालयीन दिरंगाईमुळेच प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांनी विविध मागण्यांसाठी हा आमरण उपोषण पुकारण्यात आला होता. शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी काही मागण्या मान्य केल्यानं व पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या आदेशानुसार हे उपोषण आज स्थगित करण्यात आलंय.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सर्व माध्यमिक, उच्च माध्यमिक व प्राथमिक शाळेतील गेल्या तीन चार वर्षापासून अनेक शिक्षकांच्या मान्यता व शालार्थ I D यासाठी प्रलंबित असलेल्या प्रश्नासाठी गेल्या वीस दिवसाखाली मान्य जिल्हाधिकारी यांना नोटीस देऊन या प्रशासन अधिकारी, मनपा शिक्षण मंडळ, माध्यमिक शिक्षण अधिकारी व उपसंचालक पुणे विभाग यांच्याकडील प्रलंबित प्रश्नासाठी येथे उपोषण बसण्याची शिक्षकांनी एकमताने निर्णय दिल्या कारणाने त्या संस्था म्हणून आम्ही आमचं कर्तव्य म्हणून संस्थेतर्फे पाठिंबा दिलेला होता. काल दिनांक एक मे रोजी दुपारी तीन वाजता पाच जणांनी शिक्षकांनी आमरण उपोषण व चौतीस जणांनी चक्र उपोषणास बसले होते. त्यास अनेक स्तरातून, वृत्तपत्रातून, मीडियातून, माध्यमातून व चॅनल माध्यमातून, राज्यस्तरातून बरचसं पाठिंबा गेल्या एका चोवीस तासात भरपूर प्रतिसाद मिळाल्यामुळे शासन व अधिकारी वर्गात जागरूकता झाल्यामुळे आज माध्यमिक शिक्षणाधिकारी श्री सचिन जगताप साहेब यांनी प्रत्यक्षात भेट देऊन लेखी आश्वासन लेखी आश्वासन म्हणण्यापेक्षा सदर कामाची पूर्तता आम्ही सात आठ दिवसात पूर्ण करू असे लेखी पत्र निवेदनात दिलेले आहे. त्यामुळे जवळजवळ अशांत काय होईना पन्नास टक्के शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न सुटलेले आहेत. त्यापुढील प्राथमिक शिक्षणाधिकारी मनपाकडील आठ जणांची मान्यता व पुणे विभागाकडील उपसंचालक यांच्याकडे शालार्थ I D असलेल्या प्रलंबित प्रश्नासाठी आम्ही उद्या सोमवारी त्यांना नोटीस देणार आहोत. मनपा शिक्षण प्राथमिक सोलापूर यांना, प्रशासनाधिकारी यांना पंधरा दिवसात जर आमचे प्राथमिक शिक्षकांचे प्रश्न सोड सोडतील मनपा शिक्षण मंडळ येथे पुन्हा तेथे आमरण उपोषण केले जाईल व उपसंचालक पुणे विभाग पुणे येथे शालार्थ आय डीचा प्रश्न पंधरा दिवसात नाही सोडल्यास तिथेही उपोषणास आमचे शिक्षक बसतील. येथील जवळजवळ पन्नास टक्के शिक्षकांचा आज माध्यमिक विभागाकडनं प्रश्न सोडवण्यात आले. त्यामुळे माध्यमिक शिक्षण अधिकारी यांचा मी धन्यवाद मानतो व यापुढेही सर्व स्तरातून जे लोकातून पाठिंबा मिळाले, वृत्तपत्रातून म्हणा, चॅनल माध्यमातून म्हणा, आपल्या सर्व संपादकाकडून मान्यता मिळाली. असल्या चांगल्या प्रश्नाला आपण प्रतिसाद दिला. सर्व पब्लिक लोकांचे मी आभार मानतो संस्था म्हणून.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.